आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीत वाहतूक पोलीस सज्ज, चौका चौकात वाहनांची तपासणी सुरू. नवीन वर्षाचे स्वागत आणि थर्टी फर्स्ट नाईटचे दणक्यात सेलिब्रेशन करण्याचे प्लॅन आखले जात असताना अशावेळी तळीराम वाहन चालकांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केले. अनेकदा मद्यपी वाहन चालकांकडून अपघात होतात, त्यामुळे या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली शहरात वाहतूक पोलिसांनी वाहनाची तपासणी सुरू केली आहे. वाहतूक पोलिसांचा चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाहतूक पोलीस अधिकारी, कर्मचारी, वार्डन वाहनांची तपासणी करत आहेत. ब्रेथ अनालायझरच्या सहाय्याने वाहन चालकांची तपासणी करत आहेत. नागरिकांनी उत्साहात व नऊ वर्षाचे स्वागत करावे, मात्र मद्य पिऊन गाडी चालवू नये, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे.
सर, काय सांगाल, वाहतूक पोलिसांकडनं तपासणी सुरू आहे, कशा प्रकारची तपासणी सुरू आहे आणि काय वरती घे भाऊ.
अ, वाहतूक पोलिसांकडनं हे नियमित अ, वाहतूकां नियमांचे जे उल्लंघन करत असतात त्यांच्यावर कारवाई करता आम्ही नियमित अ, तपासणी करीतच असतो.
इकडे बघा सर.
आता सध्या अ, त्यापैकी एक आता महत्त्वाची कारवाई म्हणजे आता थर्टी फर्स्ट जवळ येत आहे आणि अ, जे दारू पिऊन गाडी चालवतात, दारू मद्यप्राशन करून चालवतात आणि ते अतिशय धोकादायक असतं. त्या दृष्टीने आम्ही आता ही मोहीम राबवलेली आहे. माननीय आयुक्त सर आणि पोलीस उपायुक्त सर माननीय आणि आमचे माननीय पोलीस उपायुक्त अ, यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही ही नियमित जी कारवाई करतो त्यापेक्षा ती अतिशय वेगाने, अति आम्ही तीव्रतेने रा- कारवाई करणार आहे. अ, प- मी आवाहन करतो लोकांना, जनतेला की कृपा करून ज्यांनी दारू पियालेले आहेत त्यांनी वाहन दारू पियाल्यानंतर गाडीचं अ, प- गाडी चालवू नका, कारण ती अतिशय धोकादायक आहे तुमच्यासाठी आणि इतर समोरच्या रस्त्यावरील जनतेसाठी. त्यामुळे अ, आमची ही कारवाई अ, कल्याण, डोंबिवली आणि कोळशेवाडी या विभागात अ, आम्ही तीव्रतेने राबवणार आहोतच. आमचे अ, अधिकारी आणि अंमलदार, वॉर्डन या कारवाईमध्ये अ, रा-, रा-, दिवस रात्र यामध्ये आहेतच. आणि आम्ही प्रत्येक गाडी आम्ही जे आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट आहे ब्रीथ ॲनालायझर, त्याद्वारे आम्ही प्रत्येकाची टेस्ट करून प्रत्येकाची आम्ही खात्री करणार आहोत. आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशीप्रमाणे आम्ही काही, अ, एक एकोणीस एकशे पंच्याऐंशीप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.